आता बातमी Raj Thackeray यांच्या एका अजब दाव्याबद्दलची. Raj Thackeray यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करताना केलेला अजब दावा आहे की नुकताच लागलेला विधानसभेचा निकाल म्हणे संघालाही पटलेला नाहीये. ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बाबत बोलत होते.
ज्या दिवशी निकाल लागला, मी बोलतोय तुम्हाला समजत असेल मी काय म्हणतोय ते, आणि सगळ्यांना माहिती आहे. महाराष्ट्रात निकाल लागल्यावरती मी पहिल्यांदा महाराष्ट्रात असं बघितलं, सन्नाटा पसरला. ज्या प्रकारचा जल्लोष व्हायला पाहिजे होता, ज्या प्रकारची गोष्ट व्हायला पाहिजे होती, मिरवणुका काय सगळं सन्नाटा, कारण लोकांमध्येच लोकांमध्येच संभ्रम होता, हे काय आहे, हे कसं झालं, असा कसा निर्णय आला. माझ्याकडे एक व्यक्ती आली होती जी आर एस एसशी म्हणजे संघाशी संबंधित व्यक्ती होती. त्यांच्याही मनामध्ये मला दिसलं की त्यांनाही पटलेलं नाही. त्यांनी फार छान वाक्य बोलले ते माझ्यासमोर. मला म्हणाले, इतना सन्नाटा क्यों है भाई, कोई तो जीता होगा.
राज ठाकरेंच्या या वक्तव्याच्या लगोलग पुढची प्रतिक्रिया ही नाना पटोलेंची आली. राज ठाकरेंची भाषा ही मुळात Congress ची आहे असं नाना पटोलेंनी सांगितलं.
या देशाला ज्या वेळेला स्वातंत्र्य मिळालं, त्या स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिली निवडणूक या देशामधली ही एकोणीसशे बावन्न साली झाली. आणि ह्या बावन्न साली ज्या वेळेला ही निवडणूक झाली त्यावेळेला नुकताच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा म्हणून त्यांचा एक पॉलिटिकल विंग ही जन्माला आली, तिचं नाव जनसंघ.
Raj Thackeray साहेबांच्या बद्दलचं आम्ही कधीच प्रतिक्रिया देत नाही, त्याच्यामुळे त्यांच्यावर प्रतिक्रिया देण्याचं काही कुठलं कारण नाही. पण त्यांनी आज अं, त्यांनी आज जी काही भूमिका मांडली ही अं, निवडणूक आयोगाच्या आणि ई व्ही एम मशीनच्या बद्दलची, ही भूमिका सातत्याने Congress मांडत आलेली आहे. स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये Congress चं योगदान आहे आणि स्वातंत्र्यानंतर भारत देश उभा करण्यामध्ये Congress चंच मोठं योगदान आहे, हे कोणालाच नाकारता येणार नाही.